पहिलं टक्केवारीवर लोक फोकस करत होते, आता टक्केवारीच्या पुढे फोकस गेले. कशावर? पॉइंट. कशावर फोकस आहे? अठ्ठ्याण्णव टक्के वीस पॉइंट, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के तीस पॉइंट, त्याच्यामध्ये लाख लोक नोकरीला लागायलेत. आणि हे ब्याण्णव पस्तीस मार्कावाले तर त्याचा धंदाच नाही राहिला. ते विशेष नाही, ते ना आता त्याच्या नादी लागू नये. त्याला भरपूर दुसरे मार्ग आहेत. रोजानं जरी गेलं तरी पाचशे रुपये रोज. या स्पर्धेमध्ये ते पस्तीस टक्केवाले टिकत, हा ते टिकाव म्हणून जरांगे पाटलाची तळमळ आहे. स्वतः उपवास केला पाच दिवस. हे प्रवाहात यावं, हे कुणीकडे यावं? प्रवाहात यावं म्हणून ब- पाटलाची भरपूर तळमळ आहे. किती दिवस झालं उपोषणाचे ते ते शरीरामध्ये जान राहिली नाही.